वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत त्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याचं. हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्की रजिस्ट्री झाली आता. मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती आहे, हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलंय. कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे. हो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटोळच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकरण ठेवलं येईनी.